खिमा घालून बनवलेली मेथीची भाजी एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. पाव किलो बारीक मारून खिमा शिजवून घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे धने पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकून आपण हे शिजवून घेतलेलं आहे. मेथीची भाजी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आपण कढईमध्ये टाकून घेऊया. तर थोडीशी शिजवून घेऊया आपण. पाणी न घालता आपण हे शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, आपल्या मेथीच्या भाजीला पाणी सुटत आलेलं आहे. आपण फक्त ही भाजी वाफवून घेणार आहोत. तर आपल्या भाजीमधलं पाणी आटत आलेलं आहे. एक थेंबी पाणी आपण भाजीमध्ये घातलेलं नव्हतं, त्याचं अंगचंच पाणी सुटलेलं आहे. अशा प्रकारे मस्त आटत आलेली आहे भाजी आणि आपली भाजी थोडीशी शिजत पण आलेली आहे. सर्व पाणी आटवून घेऊया. तर इथे आपल्या भाजीमधलं सर्व पाणी आटलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. तर आपण ही भाजी ताटामध्ये काढून घेऊया. तर आता आपण भाजी काढून घेणार आहोत. तर आता आपण मेथीच्या भाजीला फोडणी देणार आहोत. गॅस मोठा करून घेऊ. हे माझे छोटे माप आहेत, त्यामुळे मी हे 3 माप तेल टाकणार आहे. ठेचून घेतलेला लसूण टाकून घेऊया.
लसूण कडत आलेला आहे. तर लसूण आपलं कडलेलं आहे. तर आपण ही शिजवून घेतलेली मेथीची भाजी टाकून घेऊया. गॅस बारीक करून घेऊ. तर हे शिजवून घेतलेला खिमा आपण टाकून घेणार आहोत. काळं तिखट आहे, घरगुती बनवलेला आपला कांदा लसूण मसाला 2 चमचे टाकून घेऊया. गॅस मोठा करू आणि मस्त असं फिरवून घेऊया. तर यामध्ये काही न घालता फक्त लसूणमध्ये आपण फोडणी दिलेली आहे मेथीच्या भाजीला. शिजवून घेऊया थोडासा. तर यावरती झाकण लावायचं नाही, असे शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे मस्तपैकी आपल्या खिमा भाजीला थोडीशी उकळी आलेली आहे. आपण अजिबात यामध्ये पाणी टाकलेलं नाही. तर आपल्या खिम्यामध्ये थोडंसं पाणी होतं शिजवून घेतलेला. 1 2 4 चमचे पाणी असेल ते पाणी आटवून घेऊया आपण आणि मग इथे आपली भाजी तयार होणार आहे. तर घरी एकदा नक्की बनवून बघा ही भाजी कशी वाटते ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त अशी चविष्ट होते खिमा भाजी. तर इथे आपल्या भाजीमधलं पाणी आटत आलेलं आहे सगळं आणि खाण्यासाठी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बनवून बघा. गॅस बंद करूया आणि खायला घेऊया. तर आता आपण भाजी काढून घेऊया.
एकदम मस्त आणि भारी दिसते आपली मेथीची खिमा भाजी तयार झालेली आहे. आ हा हा हा, एकदम सुंदर अशी चविष्ट अशी ही आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. बनवून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. सारखं सारखं तेच बोलते मी. भाजी बनवताना काही माझ्याकडून चूक होत असेल तर मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.